एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
राज्यभर मुसळधार पावसाने धुमाकूळ घातल्यानंतर आता वीस ऑगस्टपासून पावसाचा जोर कमी होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मात्र काही जिल्ह्यांना अजूनही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य भारतावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे गेले दोन दिवस मुंबईसह राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. मात्र वीस ऑगस्टपासून राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर ओसरणार आहे. मुंबईत वीस तारखेला दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार सरींचा अंदाज आहे. त्यानंतर शहरात पावसाचे प्रमाण कमी होईल. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात पावसाची तीव्रता कमी होईल. तरीही काही ठिकाणी मुसळधार पाऊस कायम राहणार आहे. सर्वाधिक पाऊस पालघरच्या उत्तर भागात आणि नाशिक जिल्ह्यातील घाटमाथा परिसरात अपेक्षित आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर राज्यात वीस ऑगस्टपासून पावसाचा जोर कमी होणार असला तरी पालघर आणि नाशिक घाटमाथा परिसरात मुसळधार पावसाचा धोका कायम आहे. नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित राहावे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mumbai.